नमस्कार विद्यार्थी मित्र हो, पुन्हा एकदा आपल्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. चॅनल नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्ही पुढच्या सर्व व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही आपल्या शैक्षणिक संदर्भामधील व्हिडिओज तसेच विविध शैक्षणिक साहित्य कसं वापरावं या संदर्भातचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर विद्यार्थी मित्र, आज आपण जे दशमान पद्धत आहे, दशमान परिणामे ते कशा प्रकारे मोजायचे आणि ते मोजत असताना आपण आपलं साहित्य जे आपल्याला गव्हर्नमेंटने दिलेलं आहे ते साहित्य वापरून कशा प्रकारे विद्यार्थ्यांपर्यंत एक अंकीपासून ते 11 अंकीपर्यंत आपण कशा प्रकारे संख्या त्यांना ओळख करून देऊ शकतो, त्यांना ते मोजायला लावू शकतो आणि ते कसे त्यांच्याकडून आपण करून घेऊ शकतो, आपण या व्हिडिओमधून पाहणार आहे. तर बघा विद्यार्थी मित्रो, हे तुमच्यासमोर एक साहित्य आहे जे आपल्याला दिलेलं आहे. ओके, दशमान परिणामी याच्यावर तुम्हाला पाहायला मिळतंय की एकक, दशक, शतक, हजार, 10,000, लक्ष, दशलक्ष, कोटी, दशकोटी, अब्ज आणि दशाब्ज अशा प्रकारे सर्व तुम्हाला काय भेटत आहेत, जे काही आपले संख्या वाचनाचं जे हे आहे त्यानुसार आपल्याला हे सगळं पाहायला मिळतं आहे. मग काय करायचं आपल्याला की हे जे काही मनी आहेत, ही मनी वर खाली करून आपल्याला काय करायचं, एक संख्या तयार करायची आहे आणि ही संख्या तयार करून काय करायचं आहे आपल्याला तिथं मुलांना सांगायचं आहे. तर मग एका संख्या आपण तयार केली. ओके, मग ही संख्या मुलांना वाचायला लावायची, तसेच संख्या वाचल्यानंतर त्या संख्या मुलांना लिहायला लावायचं आणि लिहिल्यानंतर त्या संख्येचा जो काही मराठी अनुवाद आहे किंवा मराठीमधून कसं लिहायचं किंवा इंग्लिशमधून कसं रायटिंग करायचं त्या संख्येचं, हे त्यांना सांगायचं आहे. ओके, चला तर मग आपण आता बघूया विद्यार्थी आमचे कसे करतात. काय केलं आपण, संख्या बनवली, बरोबर ना. आता संख्या काय करायची, वाचायची आपल्याला. वाचत असताना काय केलं, इथे एकक आहे, दशक, शतक, हजार, 10,000,
दशलक्ष, कोटी,
अब्ज, बरोबर. आता वाचत असताना आपण कसं वाचणार, सर्वात पहिल्यांदा दशक अब्ज ठिकाणी काय आहे का, नाही, बरोबर ना. मग इथं अब्ज किती आहे, 9, म्हणजे 9 अब्ज. आता इथे दशकोटी आणि कोटी, आपण दशकोटी आपल्याला अवेलेबल आहे, बरोबर ना, 7 आहे. आणि किती आलं म्हणजे दशकोटी म्हणजे किती, 70, आणि 8 म्हणजे 78, म्हणजे किती झाले 78 कोटी. पुन्हा इथं पण ते वाचायचंय काय, 44 दशलक्ष 15,032 ही संख्या तुम्हाला इथे मिळाली. ओके, हा आता काय करायची, संख्या लिहून घ्या आणि इथं अक्षरामध्ये ती संख्या लिहा. संख्या तयार कर.
ए झेप पडना पडता.
7, 7, 5, 8.
आता काय करा, ही संख्या काय करायची तुम्हाला, एक संख्या तुम्ही तयार केली, बरोबर का नाही?
हा. हा.
आता ही संख्या काय करायची तुम्ही वाचायची. काय करायचे? वाचायची. हा, आता कोण वाचून दाखवेल? कसं वाचता येईल आपल्या संख्या ही?
1 कोटी
काय करणार आता?
दशक.
हा, दाखव तिथे.
1 अब्ज 97 कोटी 84 लाख 15,032.
बनव. वरती बघायचा अंक, ओके, की कुठला अंक आहे तो चेक करायचा वरती, समजेल तुम्हाला मग अंक. ढकल. तुला पाहिजे तो अंक घे. ओके, चला. हा, कोण वाचेल संख्या ही आता? कोण वाचेल? हा, वाच.
4 अब्ज 4 40 कोटी 41 लक्ष 76,352.
हा, बरोबर आहे का रे?
हो.
छान. चला लिहून घ्या सगळ्यांना आता ही संख्या.